KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
भारत माता की जय! भारत माता की जय!
परेड बाजू शेत.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए आदेश.
नगर परिषद, पोलीस स्टेशन, शहर वाचनालय, पोस्ट ऑफिस येथे ध्वजारोहण. मुरुम, तारीख 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त मुरुम शहरातील विविध ठिकाणी ध्वजारोहण सोहळा थाटात संपन्न झाला. मुरुम नगर परिषद येथे नगराध्यक्ष बापूराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी शरण पाटील, मुख्याधिकारी सचिन भुजबळ, उपनगराध्यक्ष रमेश चव्हाणसह आजी माजी नगरसेवक, माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडला. यावेळी पोलीस, होमगार्ड कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर आंबेडकर शहर वाचनालय प्रांगणात नगरसेवक रूपचंद गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. प्रारंभी गायकवाड, प्राध्यापक अण्णाराव कांबळे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद स्पेशल शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध खेळाचे सादरीकरण केले. मुरुम पोस्ट ऑफिस येथे अधिकारी चन्नगिरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. प्रतिभा निकेतन विद्यालयात सचिव व्यंकट जाधव गुरुजी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.